जागतिक कर्करोग दिनाच्या युनायटेड बाय युनिक थीमखाली अशोका कॅन्सर सेंटर ऑफ अमेरिका नाशिक येथे एक महत्त्वपूर्ण प्रतिबंधात्मक आरोग्य उपक्रम राबविण्यात आला. या मोहिमेत 9 ते 14 वयोगटातील 338 मुलींना HPV लसीचा पहिला डोस देण्यात आला. उद्घाटन कॅन्सर सेंटर्स ऑफ अमेरिकाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती स्मिथा राजू यांच्या हस्ते झाले. उद्घाटन प्रसंगी CCAचे फॅसिलिटी डायरेक्टर डॉक्टर शिरीष भामरे तसेच CCA कर्मचारी, शिक्षक, पालक उपस्थित होते. गर्भाशयाचा कर्करोग हा टाळता येऊ शकणारा रोग असल्याने लसीकरणाचे महत्त्व अधोरेखित केले. या मोहिमेला Child Health Care and Educational Foundation व इन्स्पायर फाउंडेशन यांचा सक्रिय सहभाग मिळाला. तसेच MS Kothari कन्याशाळा, श्री गुरुदेव दत्त विद्याप्रसारक मंडळ, GDC Bytco High School, Progressive English Medium School, Podar International School आणि माधवराव लेले विद्यालय यांनी पालक व विद्यार्थिनींमध्ये जागरूकता निर्माण करून कार्यक्रम अधिक प्रभावी केला. हा उपक्रम आरोग्य संस्था, स्वयंसेवी संस्था आणि शैक्षणिक संस्थांच्या एकत्रित प्रयत्नांची उज्ज्वल साक्ष असून पुढील डोस आणि जनजागृती कार्यक्रमांद्वारे मुलींना संपूर्ण संरक्षण मिळवून देण्याचा संकल्प करण्यात आलाय.
नमस्कार, मी मनीषा चौधरी, अशोका कॅन्सर सेंटर ऑफ अमेरिका येथील मेडिकल सोशल वर्कर. बऱ्याच संस्थांच्या बाबतीत आपण नेहमी ऐकत असतो, पण आज मला तुम्हाला अगदी एक गोष्ट सांगावीशी वाटते की आज मी 9 ते 14 वर्ष वयोगटातील मुलींसाठी एक HPV vaccine drive केला, तर कॅन्सर सेंटर ऑफ अमेरिकाने एक पुढाकार घेऊन मोफत लसी उपलब्ध करून दिल्यात, जे मुलींना दोन डोस घ्यायचे असतात. एक आहे तर तो 0 आणि 6, म्हणजे आता घेतला तर 6 महिन्यानंतर. तर ते कॅन्सर सेंटर ऑफ अमेरिका या हॉस्पिटलने उपलब्ध करून दिलं. त्यामध्ये जर कधी साधारणतः बघायला गेलं तर जो काही सामान्यांना न परवडणारा जो खर्च आहे तो आपल्याला CCAने दिलेला आहे. आणि मी तर मनापासून धन्यवाद मानते जे आपल्या CCAचे ओनर आहेत, CEO आहेत, स्मिता राजू मॅडम, राजेश मंतेना सर, तसेच आमचे फॅसिलिटी डायरेक्टर आहेत नाशिकचे डॉक्टर शिरीष भामरे सर आणि तसंच मार्केटिंग हेड आहेत शिरीष यादव सर आणि माझी CCA family याचा स्टाफ. जर या सर्वांनी जर कधी याचा पुढाकार घेतला नसता, या सगळ्या गोष्टी जर कधी घडवून आणल्या नसत्या, तर मला नाही वाटत मी ड्राईव्ह करू शकली असती. पण सगळ्यांच्या सपोर्टने मला खूप चांगला असा प्रतिसाद मिळाला. तसंच ज्या काही स्कूल आहेत ज्यांना खरोखर HPV व्हॅक्सिनचं गांभीर्य होतं, त्यांनी त्यांच्या विद्यार्थ्यांच्या पालकांना समजावून अगदी त्यांना राजी करून इथपर्यंत विद्यार्थी घेऊन आले. त्यांना व्यवस्थितपणे सगळं व्हॅक्सिनेशन देण्यात आलं, ड्राईव्ह एकदम कंप्लीट झाली आणि त्यानंतर सुखरूप त्यांना घरी सुद्धा पोहोचवण्यात आलं. आणि याचं सगळं श्रेय जर म्हणायला गेलं तर मी CCA फॅमिलीला देते. धन्यवाद.